महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 22 मधील भाजप उमेदवार अंबिका गायकवाड यांच्या मुलानं मतदारांना पैसे वाटल्याचा गंभीर आरोप काँग्रेसनं केलाय.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 22मध्ये निवडणूक आचारसंहितेचा भंग झाल्याचा गंभीर प्रकार बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी उघडकीस आला. भाजपच्या उमेदवार अंबिका नागेश गायकवाड यांचे चिरंजीव प्रेम नागेश गायकवाड आणि मोहित गुरुदत्त गायकवाड हे मतदारांना मोदी हुडको इथं पैसे वाटप करत असताना प्रभाग क्रमांक 22मधील काँग्रेसचे उमेदवार कुणाल गायकवाड यांनी त्यांना रंगेहात पकडलं. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. निवडणूक काळात मतदारांना पैशांच्या माध्यमातून प्रभावित करण्याचा हा प्रकार लोकशाही मूल्यांना तडा देणारा असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलं. घटनेची माहिती मिळताच काँग्रेस कार्यकर्ते घटनास्थळी जमा झाले. काँग्रेसचे उमेदवार कुणाल गायकवाड यांनी या प्रकाराची तात्काळ माहिती निवडणूक प्रशासन आणि पोलिसांना दिली असून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. सत्ताधारी भाजपकडून पैसे वाटप करून ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केला.